नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कळमेश्वर एमआयडीसी जाणारा रस्ता रेल्वे फाटकमुळे गावकरी नागरिकांना त्रास. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर एमआयडीसीकडे जाणारा रस्ता येथील आज दिनांक मार्च 22 रोजी शिवसेना आणि युवासेना सही करा आंदोलन करण्यात आले. कळमेश्वर एमआयडीसी येथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होत आहे आणि कळमेश्वरमध्ये 25 गाव येतात. कंपनी व शाळेच्या मुलांना खूप त्रास सहन करावे लागते. तसेच अँब्युलन्स त्या रस्त्याने जात येत असल्याने पेशंट वेळेवर न पोहोचल्याने पेशंटचा जीव जाऊ शकतो व तसेच शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांना त्रास होते आणि वेळ झाल्याने पेपरला बसू देत नाही, तसेच शाळेत येऊ नका असे म्हणतात. गावकरी नागरिकांची अशी माग आहे की तिथे उड्डाण पूल लवकरात लवकर बनवण्यात यावे. तिथून रेल्वे येताना 1 ते 2 तास उभे राहावे लागतात. त्या दिवशी एका मुलीला ऑटोमध्ये हॉस्पिटलला नेत असताना तिथे अर्धा तास रेल्वे फाटकाजवळ थांबावे लागले. नितीन गडकरी व आशिष देशमुख यांनी म्हटले होते की मला निवडून आणा, आशिष देशमुख यांनी कळमेश्वर एमआयडीसी उड्डाण पूल बनवून देणार असे लोकांना आश्वासन दिले होते. शेतकरी लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो. कळमेश्वर एमआयडीसी रोड रेल्वे ओव्हर ब्रिजचे काम लवकर करण्यात यावे ही नागरिकांची माग आहे. तिथे उपस्थित असलेले शिवसेनेचे पदाधिकारी युवासेना जिल्हाप्रमुख सतीश चालखोड, शिवसेना तालुका प्रमुख कळमेश्वर बिरजू रघुवंशी, युवासेना तालुका प्रमुख कळमेश्वर राजा धार्मिक, युवासेना शहरप्रमुख कळमेश्वर स्वप्नील भुसारी, देवेंद्र ठाकरे, इरफान शेख, मनीष कुहीकर, राहुल लष्करे, देवा ठाकरे, साहेबराव गांधरे, योगेश टेकाडे, विकी केलदे, राजेश नहाने व गावकरी नागरिक उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
आया पूरा?
नमस्कार, मी इशिका धार्मिक, IndiaNews28मध्ये आपलं IndiaNews28मधून मी बोलत आहे. तर आज आपण कळमेश्वर MIDC या ठिकाणी आले आहोत. तर MIDC या ठिकाणच्या काही समस्या आहे आणि 25 गावामध्ये येण्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो आणि शाळकरी मुलांना ॲम्ब्युलन्स जसे इतर काही आहे, त्या समस्या आपण नागरिकांकडून जाणून घेऊयात. तर यांच्याकडून कोणत्या कोणत्या समस्या आहेत ते सर्वांनी जाणून घेऊया.
नमस्कार, मी बिरजू रघुवंशी, शिवसेना तालुका प्रमुख कळमेश्वर. आम्ही मागच्या 3 महिन्यापूर्वी अगोदर जेव्हा चुनावाचा वेळ होता तेव्हा आम्ही जे चुनाव झालं होतं विधानसभेचं, माननीय आशिषजी देशमुख आणि माननीय सुनीलजी केदार यांचं हे निवडणूक होतं. त्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रश्न मांडला होता की हा जो समोरचा रेल्वे क्रॉसिंगचा ब्रिज आहे, या रेल्वे क्रॉसिंगवर ब्रिज केव्हा होणार? मागच्या 25 वर्षापासून सुनील बाबू केदार यांची सत्ता असतानाही या ब्रिजचं काम झालं नाही. माननीय नितीनजी गडकरी जेव्हा चुनावाची वेळ होती तेव्हा स्टेजवर येऊन त्यांनी आश्वासन दिलं होतं का लवकरच या रेल्वे क्रॉसिंगचा पुलाचं काम आम्ही चालू करू, पण आज 3 महिने ओलांडून गेले. सभा चालू आहे, सर्व कामं चालू आहे, परंतु या रेल्वे क्रॉसिंगच्या ब्रिजचं काम अजूनपर्यंत चालू होत नाही आहे. 25 गावं ह्या रेल्वे क्रॉसिंगच्या तेकाटा आहे. त्याचबरोबर समोर JSW colony आहे, त्याचबरोबर काही लेआउट आहे, MIDCच्या वस्त्या आहे, त्यानंतर MIDC कंपन्या आहे. कमीत कमी त्या कंपन्यांमध्ये 5,000 ते 10,000 15,000 वर्कर काम करतात. आज 15,000 वर्कर 5 मिनिटेही लेट झाले तर कंपनी आतमध्ये घेत नाही, त्यांचा दिवस खराब होतो, त्यांच्या ड्युट्या चालल्या जातात. शाळेत जर 5 मिनिटं पोरं वेळेने गेले तर शाळेत त्यांना घेतलं जात नाही. अशा एवढ्या मोठ्या समस्या असूनही या पुलाचं काम लवकर चालू होत नाही आहे. आमचं निवेदन आहे सरकारला का हे जे पूल आहे हा लवकर चालू व्हावा, याकरिता आज आम्ही ना 1000 लोकांच्या साईन घेतल्या आहे. सही करा आंदोलन आम्ही नाही घेतलं आहे. हे
कालचीच गोष्ट आहे, काल म्हणजे काय ॲम्ब्युलन्स होती, थोडंसं अर्जंट होतं, ते त्यांनी ॲम्ब्युलन्स अर्धा घंटा थांबली, बल्कि ते थोडंसं अर्जंट होतं, त्या पोरीची तब्येत खराब होती, तर अर्जंट होतं तरी पण गेट उघडला नाही. आणि त्याच दिवशी त्या दिवशी माझा पेपर होता, माझा पेपर मिस झाला आहे रेल्वे गेट पायी.
हो का?
अर्धा घंटा इथं टाइमपास झाला, बल्कि चालले तर
तर मग हा पुलिया बनला पाहिजे ना?
तर एखादी डिलिव्हरीची बाई असली तर आम्ही 1 घंटा 2 घंटा थांबू शकते का? ह्या बाईची डिलिव्हरी ह्या ॲटोमध्ये होऊ शकते. ह्या आम्हाला खूप त्रास आहे. हा, हे आम्हाला जाण्या येण्यासाठी काहीतरी व्यवस्था करा.